छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील निर्भीड आणि बेधडक पत्रकारितेसाठी ओळखल्या जाणाऱ्या Hindustan KESARI Express News चॅनलच्या मुख्य संपादिका श्रीमती अलकनंदा मोरे यांना राज्यस्तरीय वीर शिवशंभू पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. हा पुरस्कार शिवाजीराजे जाधव यांच्या हस्ते 19 जानेवारी रोजी प्रदान करण्यात आला. विविध मान्यवर, आमदार, नेत्यांनी त्यांच्या उल्लेखनीय कार्याचं कौतुक करून पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. श्रीमती मोरे यांचे कार्य पत्रकारितेच्या क्षेत्रात अगदी प्रेरणादायी आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील निर्भीड आणि बेधडक पत्रकारितेसाठी ओळखल्या जाणाऱ्या Hindustan KESARI Express News चॅनलच्या मुख्य संपादिका श्रीमती अलकनंदा मोरे यांना राज्यस्तरीय वीर शिवशंभू पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. हा पुरस्कार शिवाजीराजे जाधव यांच्या हस्ते 19 जानेवारी रोजी प्रदान करण्यात आला. विविध मान्यवर, आमदार, नेत्यांनी त्यांच्या उल्लेखनीय कार्याचं कौतुक करून पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. श्रीमती मोरे यांचे कार्य पत्रकारितेच्या क्षेत्रात अगदी प्रेरणादायी आहे.